नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या रक्तगटानुसार म्हणजेच ब्लड ग्रुपनुसार हे व्यक्तीचा स्वभाव हा कसा असतो, व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि व्यक्तीचे वैशिष्ट्य आज आपण जाणून घेणार आहोत की ब्लड ग्रुपनुसार व्यक्तीचा स्वभाव. तर संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करून द्या. सबस्क्राईबचं बटन प्रेस करणं हे पूर्णपणे फ्री आहे, तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईबचं बटन प्रेस करून द्या आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यातील पहिला ब्लड ग्रुप म्हणजेच पहिला रक्तगट बघूया, तो म्हणजे ए पॉझिटिव्ह. ए पॉझिटिव्हच्या व्यक्ती ह्या अंतर्गत शांत, लाजाळू, जबाबदार आणि विश्वासू असतात. या लोकांनी दिलेल्या सल्ल्याबाबत हे लोक अधिक भावूक असतात. गर्दीच्या ठिकाणापासून दूर राहण्याचा यांचा स्वभाव असतो. ते प्रेमळ असतात. यांना त्यांच्या कामात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही. हे लव हे लोक बदल हा लवकर करत नाही. या ए रक्तगटाचे लोक हे क्रिएटिव्ह असतात. प्रत्येक ठिकाणी जिंकण्याची उर्मी यांच्या मनामध्ये नेहमी असते. आता पुढील ब्लड ग्रुप बघूया, म्हणजेच रक्तगट बघूया, तो म्हणजे बी रक्तगट. तर बी रक्तगटांच्या लोकांची तर्कशक्ती ही खूपच चांगली असते. प्रत्येक पाऊल हे विचारपूर्वक टाकण्याची यांची सवय असते. प्रत्येक गोष्टींच्या मुळाशी जाण्याचा यांचा स्वभाव असतो. एकाच वेळी एकच काम करण्याचा बी ब्लड ग्रुपच्या लोकांचा स्वभाव असतो. हे लोक स्वावलंबी असतात, त्यामुळे एकत्र काम करायला यांना आवडत नाही. जबाबदारीने हे काम करतात. हे लोक कोणावर देखील लवकर विश्वास ठेवत नाही आणि कोणाबरोबर देखील लवकर मैत्री करत नाही. आता पुढील ब्लड ग्रुप बघूया, तो म्हणजे ए बी पॉझिटिव्ह रक्तगट. ए बी पॉझिटिव्ह रक्तगटाचे लोक हे लाजळू स्वभावाचे असतात. हे लोक गोष्टी ठरवून कधीच करत नाही. हे लोक उत्कृष्ट कलाकार असतात. तसेच सायकोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिषशास्त्र, अध्यात्म या गोष्टींची त्यांना खूप आवड असते. हे लोक समस्या लवकर ओळखतात, मन कवडे असतात आणि प्रत्येक समस्येतून हे लोक मार्ग काढतात. या रक्तगटाचे लोक कुशल राजकारणी असतात.
पुढील रक्तगट बघूया, तो म्हणजे ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप. तर ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुपाचे लोक हे सामाजिक आणि फ्रेंडली असतात. कोणताही प्रोजेक्ट किंवा चांगल्या कल्पना यांना पटकन सुचतात, परंतु त्यामधून वाईट परिणाम आले असता तत्काळ सोडून देतात. या लोकांचे वागणे खूप लवचिक असते. हे लोक खूप फ्रँकली आणि खूपच बिनधास्त असतात. अशा प्रकारे हे जे सर्व रक्तगट आहेत, म्हणजे सर्व ब्लड ग्रुपचे लोक आहेत, त्यांचे व्यक्तिमत्व स्वभाव कसा आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ इथे समाप्त होतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल पण विसरू नका आणि सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.